नमस्कार, HealthGuru IICareच्या आहारातून आरोग्य मालिकेत आज आपण एका अशा ग्रुपबद्दल बोलणार आहोत जो आपल्या शरीरातील ऊर्जेचा खरा स्रोत आहे, तो म्हणजे व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स. श्रोते हो, तुमच्या गावात काही अशा महिला आहेत का ज्यांना सारखा थकवा येतो, हातापायांना मुंग्या येतात, सतत तोंड येतं किंवा विनाकारण चिडचिड होते? आपण याला कधी कधी वय झालंय असं म्हणून दुर्लक्ष करतो, पण हे शरीरातील बी व्हिटॅमिन्सची कमतरतेचं लक्षण असू शकतं. चला तर मग या महत्त्वाच्या विषयाला समजून घेऊयात. बी कॉम्प्लेक्स म्हणजे एकाच कुटुंबातील 8 वेगवेगळ्या सदस्यांचा गट आहे. आज आपण त्यातील मुख्य 4 व्हिटॅमिन्सवर लक्ष देणार आहोत. सगळ्यात पहिलं म्हणजे व्हिटॅमिन B1 म्हणजेच थायामिन. हे आपण खाल्लेल्या अन्नातून ऊर्जा निर्माण करण्यास आणि मज्जा संस्थांना निरोगी ठेवण्यास मदत करते. व्हिटॅमिन B3 म्हणजेच नियासिन हे त्वचा निरोगी ठेवते आणि पचनशक्ती सुधारते. त्यानंतर व्हिटॅमिन B9 म्हणजेच फॉलेट हे नवीन लाल रक्तपेशी तयार करण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. गरोदरपणात बाळाच्या मेंदूच्या विकासासाठी याची मोठी भूमिका असते. त्यानंतर येतं व्हिटॅमिन B12. हे रक्ताची कमतरता टाळण्यासाठी आणि मेंदूच्या आरोग्यासाठी इंजनसारखं काम करतं. श्रोते हो, गेल्या काही भागात आपण लोहाबद्दल बोललो होतो, पण नुसतं लोह असून चालत नाही. व्हिटॅमिन B9 आणि B12 शिवाय शरीर नवीन रक्त तयार करू शकत नाही. शाकाहारी लोकांसाठी हिरव्या पालेभाज्या जसं की पालक, मेथी, त्यानंतर डाळी, वाटाणे आणि संत्री यातून B1 आणि B9 मिळतं. B12साठी दूध, दही, ताक हे उत्तम पर्याय आहेत. त्यानंतर मांसाहारी लोकांसाठी अंडी, मासे, चिकन यातून B12 भरपूर प्रमाणात मिळतं. त्यामुळं डॉक्टर नेहमी सल्ला देतात, रक्ताची कमतरता दूर करण्यासाठी लोहाच्या गोळ्यांसोबत सकस आहार आणि व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्सची जोड असणं खूप गरजेचं आहे. श्रोते हो, मिश्री किंवा तंबाखूच्या सेवनामुळे शरीरातील पोषक घटकांचे शोषण थांबतं आणि रक्ताची कमतरता वाढते. आहारातून आरोग्य मिळवण्यासाठी ही सवय आजच सोडा, कारण व्यसनमुक्त शरीरच खऱ्या अर्थानं सुदृढ राहू शकतं. त्यामुळे ज्या मातांना रक्ताची न्यूनता किंवा थकवा आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा किंवा जाऊन दाखवा. त्यांना अन्नातून मिळणाऱ्या बी कॉम्प्लेक्सचे महत्त्व पटवून सांगा. व्हिडिओ पाहत असताना यूट्यूबवरील लाईक आणि Hype बटन दाबायला विसरू नका. तुमचा एक लाईक किंवा एक शेअर ही आरोग्याची चळवळ बळकट करेल. दाखवून द्या तुमची ताकद. चला स्वतःला ऊर्जावान ठेवूया. भेटूया HealthGuru IICareच्या पुढच्या भागात, जिथं आपण जाणून घेऊया व्हिटॅमिन सी, ई आणि के बद्दल. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, निरोगी राहा. धन्यवाद.